अहो, कसलं हे राजकारण आणि कसली ही कपटनीती. उद्धव ठाकरे यांना पैशाच्या प्रकरणात आदित्य ठाकरे यांना बलात्काराच्या खोट्या प्रकरणात गुंतवण्याचा हा डाव ऐकून कोणालाही धक्का बसेल. आदित्य ठाकरे गेले होते, तिथं आदित्य ठाकरे यांनी ड्रिंक घेतल्यावर दिशावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सत्यानाश झालेला आहे. सामान्य माणूससुद्धा आता या राजकारणाला वैतागलेला आहे. यातच गेल्या 2-4 दिवसापासून महाविकास आघाडीचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील आरोप प्रत्यारोपाचे युद्ध प्रभावीपणे आता चर्चेत आलं आहे. दैनिक सामनाने तर याला फडणवीस यांच्या कपटाचा पर्दाफाश झाल्याचं म्हटलंय. 3 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी रचलेल्या कपटाचा पर्दाफाश झाला. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे यांना बोगस प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यावर दबाव आणलेला होता, असा धक्कादायक आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेला आहे. हे कपट नेमकं कसं होतं त्याची माहिती मी आता तुम्हाला सांगतो. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार यांना खोट्या प्रकरणात गुंतवण्याचा डाव कसा रचला गेला होता हे सगळं अनिल देशमुख यांनी जाहीर केलेलं आहे. खोटी प्रतिज्ञापत्र बनवावीत म्हणून त्यांनी दडपणही आणलं होतं असं सांगतानाच हा केवळ आरोप नाही तर त्याचे ठोस पुरावे आपल्याकडे आहेत असा दावाही अनिल देशमुख यांनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचे कुटील कारस्थान जगासमोर आणणारच असा इशारा देखील अनिल देशमुख यांनी दिला आहे आणि तो जाहीरपणे दिला आहे, पत्रकार परिषदेत दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या विश्वासातील एका व्यक्तीला आपल्याकडे पाठवलं होतं. 4 मुद्द्यावर खोटी प्रमाणपत्र बनवून दिल्यास कोणतीही कारवाई होणार नाही अशी ऑफर त्यांच्यामार्फत फडणवीस यांनी दिली होती. ती व्यक्ती अनेकदा आपल्याकडे आली होती आणि तिने फडणवीस यांच्याबरोबर आपले बोलणेही करून दिले होते असे अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अजित पवार त्या काळात उपमुख्यमंत्री होते आणि आपण गृहमंत्री होतो म्हणजे अनिल देशमुख. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग, ज्यांचं प्रकरण महाराष्ट्रात काय देशभरात चर्चेचं आलं होतं, या परमबीर सिंग यांना आपल्यावर 100 कोटी गोळा केल्याचा खोटा आरोप करायला लावला. त्या प्रकरणी कारवाई न करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ही खोटी प्रतिज्ञापत्र देण्यास सांगितलं होतं, पण आपण त्यास नकार दिला अशी माहिती देखील, माहिती कसली याला खरं तर गौप्यस्फोट म्हटलं पाहिजे. हे सगळं काही अनिल देशमुख यांनी केलं आहे. अहो, कसलं हे राजकारण आणि कसली ही कपटनीती. उद्धव ठाकरे यांना पैशाच्या प्रकरणात आदित्य ठाकरे यांना बलात्काराच्या खोट्या प्रकरणात गुंतवण्याचा हा डाव ऐकून कोणालाही धक्का बसेल. कसली खोटी प्रतिज्ञापत्र करण्यासाठी अनिल देशमुख यांच्यावर दबाव आणला गेला होता. पहा, स्वतः अनिल देशमुख यांनीच हे सगळे मुद्दे सांगितलेले आहेत. आता नीट लक्ष देऊन ऐका. आता पहिला मुद्दा होता उद्धव ठाकरे यांना खोट्या प्रकरणात अडकवण्याचा. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गृहमंत्री म्हणून मला वर्षा निवासस्थानी बोलावलं आणि सांगितलं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे, त्यासाठी मला पैशांची गरज आहे, आपण मला 300 कोटी रुपये जमा करून द्या, असं ठाकरे म्हणाल्याचे खोटे प्रतिज्ञापत्र करून देण्याची मागणी करण्यात आली होती. दुसरा मुद्दा होता तो आदित्य ठाकरे यांच्या संदर्भानं. आदित्य ठाकरे यांना मोठ्या गुन्ह्यात अडकवण्याचा हा कट होता. पोलिसांच्याकडून गृहमंत्र्यांना मिळालेल्या माहितीनुसार सुशांत सिंह राजपूत यांची आधीची मॅनेजर दिशा सालियान हिच्या पार्टीला आदित्य ठाकरे गेले होते. तिथं आदित्य ठाकरे यांनी ड्रिंक घेतल्यावर दिशावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा तिने आरडाओरड करायला सुरुवात केली तेव्हा आदित्य ठाकरे यांनी तिला बाल्कनीतून खाली फेकले, त्यामुळे तिचा मृत्यू झाला, असं दुसरं अफिडेव्हिट मागण्यात आलं होतं. आता तिसरा मुद्दा ऐका. अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याविषयीचा हा मुद्दा आहे. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील कार्यालयात गृहमंत्री म्हणून मला बोलावून घेतलं. तिथे त्यांचा मुलगा पार्थ पवार देखील उपस्थित होता. महाराष्ट्रात गुटखा आणि पान मसाल्याचा मोठा धंदा आहे, त्यांच्याकडून आपल्याला पैसे वसुली करायचे आहे, त्यामुळं त्यांच्याकडून पैसे वसुलीचे काम पार्थ पवार करतील, तुम्ही फक्त गृहमंत्री म्हणून त्यांना मदत करा, अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र करून देण्यासाठी हा दबाव आणलेला होता. आता चौथा मुद्दा असा आहे, तो होता हा चौथा मुद्दा म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे माजी मंत्री आहेत आज अनिल परब त्यांच्याविषयीचा. तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब यांनी गृहमंत्री म्हणून मला सांगितलं की दापोलीच्या साई रिसॉर्टमध्ये त्यांचेच पैसे लागलेले आहेत, फक्त कागदोपत्री मालकी सदानंद कदम यांची दाखवण्यात आली आहे, त्या प्रकरणात तक्रार झाली तर गृहमंत्री म्हणून मला मदत करा, असे परब आपल्याला म्हणाल्याचे खोटे प्रतिज्ञापत्र करून मागण्यात आले होते, असं देशमुख यांनी सांगितलेलं आहे.
केवळ त्यांनी हे सांगितलेलंच नाही तर आपल्याकडे याचे पुरावे आहेत असं सांगतानाच अनिल देशमुख यांनी हातातला पेन ड्राईव्ह उंचावून दाखवलेला आहे. काय दडलं आहे या पेन ड्राईव्हमध्ये? अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी हे सगळं नाकारलं आहे. अनिल देशमुख कोणाबद्दल काय बोलले आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय बोलले आहेत, शरद पवार यांच्याबद्दल काय बोलले आहेत, याचे पुरावे आपल्याजवळ आहेत. अनिल देशमुख यांच्या संदर्भातील ऑडिओ व्हिडिओ पुरावे आपल्याकडे आहेत असा दावा आता देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या प्रकरणानंतर केलेला आहे. पण अनिल देशमुखांनी जो मुद्दा मांडला त्या संदर्भात मात्र काहीही खुलासा झालेला नाही. मग हा का? आता फडणवीस हे तर गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे पुरावे आहे म्हणतात. मग प्रश्न असा पडतो की ते थांबले तर कशासाठी आणि कुणासाठी? अहो धमक्या कशाला देत बसले? थेट गुन्हा दाखल करून टाकावं ना, गृहमंत्री आहात ना आपण. निवडणुकीच्या तोंडावर नुसते आरोप करून आणि मोठ्या मोठ्या गोष्टी सांगून जनतेत संभ्रम कशाला हो? जे काही आहे ते लोकांपुढं आणलं गेलं पाहिजे. तसंच अनिल देशमुख यांच्याकडेही जर एवढ्या मोठ्या प्रकरणाचे कपटी कारस्थानी राजकारणाचे जर एवढे भरभक्कम पुरावे आहेत तर त्यांनी हे ते उघड करायला हवेत आणि यांचे बुरखे फाडायला येत हवेत. कपटाचे सडलेले राजकारण एकदा जनतेला तरी समजू द्या ना. म्हणजे जनतेला आता बरंच काही समजलेलं आहे, पण आता हे जर पुरावे समोर आले तर जनता काय सगळं काही समजून चुकेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये जरूर तुमची मतं सांगा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.